नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण आज पाहणार आहोत खारीक या शेतीची लागवड व फायदा. दोन ते तीन वर्षाची बाग आहे आणि या काकांकडून आपण आज का याविषयी माहिती घेणार आहोत. काका नमस्ते.
नमस्कार.
कधीची लागवड आहे आपली या बागेची?
त्या बागेची लागवड दोन हजार एकोणीसची आहे बघ.
दोन हजार एकोणीसची लागवड आहे. माल किती वर्षानंतर चालू झाला तुमच्या झाडाला सर?
तीन वर्षानंतर.
तीन वर्षानंतर, म्हणजे यावर्षी माल नेमका चालू झालेला आहे.
हो, नेम नेमका सुरू झालेला.
एक एकरमध्ये किती झाडं बसतात काका याचे?
साठ.
साठ झाडं बसतात.
हो.
आणि एक एकरी उत्पन्न, वार्षिक उत्पन्न सांगताल का आपल्याला याचं?
वार्षिक पर प्लांट आपल्याला कमीत कमी पन्नास किलो मिळतं.
पन्नास किलो मिळतं. तर मार्केटमध्ये सरासरी याला काय भाव भेटला तुम्हाला आतापर्यंत?
मार्केटमध्ये वेगवेगळे भाव याच्यामध्ये. बिटावर असेल तर सत्तर रुपये, शंभर रुपये किलो.
अच्छा. याचा कलर कसा आहे?
आणि असं
आपल्या जी खारीक आहे ह्या कच्ची खातात खारीक?
कच्ची नाही, जसं बोर आपला असतं आहे गाभोळा बोर, त्याप्रमाणे त्या पिवळं होतं आहे, पिवळा रंग याचा आहे.
बर बर बर. पिवळ्या, हिचा पिवळा रंग आहे का? हे जात कोणती काका सांगताल का आपल्याला याची?
बरी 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 ही.
बरी आहे का? बर. सरासरी एकरी टनावर उत्पन्न सांगताल का मग आपल्याला? असं नाही सांगताल तर?
आता टनामध्ये याच्यामध्ये सा आहे बघा, एका झाडाला पन्नास किलो जर धरला आपण पा म्हणजे पाचशे का तीस म्हणजे तीन टन उत्पन्न निघतं.
तीन टन उत्पन्न निघतंय.
हो
बऱ्यापैकी शेती परवडते खजुराची.
हो हो.
अशा प्रकारे झाडाला माल लागला जातो आणि त्या माल लागल्यानंतर त्याची बांधणी केली जाते. अशा प्रकारे घडाची बांधणी करून याला नंतर पॉलिथिनमध्ये पॅक केलं जाते. झाडाचा बुंदा हा अगदी दोन ते तीन वर्षामध्ये पाहू शकता शेतकरी मित्रांनो किती मोठा झाला आहे. अगदी भरून गेलेले झाडं आहेत काकांचे. काका, याला मनुष्यबळ जास्त लागते का कमी लागते?
नाही, याला कमी प्रमाणात लागतं आहे, पण नेहमी कंटिन्युअस बागेमध्ये निगराणीसाठी मनुष्यबळ लागतं याला.
मनुष्यबळ लक्ष देण्यासाठी हमेशा लागतं.
हो, लागत, हो लागत.
याचा तुम्हाला खर्च किती आहे एक एकरीसाठी?
आता याचा खर्च, लागवडीचाच खर्च आपण जर धरला तर एका एकरामध्ये तीन लाख रुपये खर्च येतो.
हम्म. लागवडीचा खर्च आहे. एक रोपटं किती रुपयाला भेटलं होतं आपल्याला हे?
म्हणजे चार हजार रुपये रोप.
एक रोपटं चार हजार रुपयाला.
हो.
अरे बापरे, खूप महागडं रोपटं आहे.
हां, रोपाचीच किंमत दोन लाख चाळीस हजार आणि बाकीचे मग
खोदकाम.
खो हां त्याचे खड्डे खोदणे, लागवड करणे.
अच्छा, याची ड्रिचिंग असते का खत कशा प्रकारे सोडता तुम्ही? ड्रिप सोड वाटेला खत सोडता?
ड्रीपच्या माध्यमातून ठेवतो. विशेष करून आम्ही शेणखताचे बेसल डोस याला दोन वेळा देतो.
बर. हम्म, हम्म, जेणेकरून माल चांगला आणि भरघोस उत्पन्न निघावं.
हो हो हो
शेतकरी बांधवांनो, संकल्पना ही काकांची फार सुंदर आहे आणि कमीत कमी बावीस फुटावरती एक झाड आहे. काका, बावीस फुटावर झाड आहे ना आपले एक?
हो हो. सात मीटर बावीस.
बावीस फुटावरती एक झाड आहे आणि एका झाडाची किंमत चार हजार रुपये रोपाची आहे. पाहू शकता आपण.